नमस्कार.
नमस्कार.
जे ग्रीन प्लॅनेटचं जे आपलं जमीन वाचवा अभियान आहे त्याच्या माध्यमातून आपण ह्या प्लॉटसाठी आपण प्रोडक्ट आपले वापरले. मला तुमची ओळख करून द्या आधी.
माझं नाव संग्राम विजय पाटील, राहणार कोडोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
अच्छा. अच्छा, आपला हा वांग्याचा प्लॉट आहे ना? वांगे आणि गवारीचा आहे.
वांग्याचा प्लॉट आहे, गवारी.
आता ह्या प्लॉटसाठी आपण पॉवर प्लॅनचे आपले जे ग्रो आहे, ब्लूम आहे, प्रीमियम म्हणा, ब्लूम वापरले आपण.
वापरले.
बरं, ह्याचं किती दिवसाचा आता हा प्लॉट आहे?
हा साधारणतः 1.75 महिन्याचा प्लॉट आहे.
1.75 महिन्याचा प्लॉट आहे ह्या. आणि याच्यामध्ये भेंडी पण 1.75 महिन्याची आहे, सॉरी गवारी आहे.
गवारी 1.75. हां.
हे म्हणजे आपण काय पद्धतीने वापरले याला? स्लरी केली?
ठिबकमधून वापरलेलं आहे, फवारणीला वापरलेलं आहे.
हां
ज्याच्यामुळं फळाला, झाडाला काळोखी आणि झाडांची एकसारखी वाढ, एकसारखी वाढ सगळ्या झाडं 12 गुंठे प्लॉट जर बघितला तर सगळा एकसारखा, गवारी असू दे, वांगी झाड असू दे, एकसारखा झालेली आहे वाढ.
हां, वाढ, हां, हां
फळ आता फळधारणा चालू झालेली आहे, तर फळाला शायनिंग म्हणा एक नंबर आहे.
हां, चांगलं आहे, कमी आहे.
किडीचं प्रमाण कमी आहे आणि झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे.
अच्छा, वाढलेले आहे.
मर म्हणा किंवा फांदी ही कोणी ही ते कमी आहे.
हां, कमी आहे,
कमी म्हणजे एकदम 99% नाहीच असं आहे.
नाहीच आहे. आता ही पानांची जी वाढ वगैरे आहे
हा.
ही एक नंबर आहे.
एक नंबर
1.75 महिन्याचा प्लॉटच्या हिशोबाने त्याला पानांची, आता ही तुमची गवारीची पण पानाची रुंदी वगैरे चांगली वाटते तुम्हाला, आणि फुटवा पण चांगला आहे ह्याला, रोग पण म्हणजे मागच्या अनुभव तुम्हाला जाणवते
गवारी चांगली आहे. हो, फुटवा पण चांगला. रासायनिकपेक्षा ह्याचा रिझल्ट चांगला आहे, चांगला.
चांगला आहे. रासायनिक आपण ह्याला काय फक्त वापरले,
रासायनिक फक्त गोळीमध्ये लागवड फक्त नॉमिनल अगदी भूमपावर वापरले, होय दाणेदार वापरले.
तेवढीच वापरल्या. आपल्याला भूमपावर पण वापरले आपलं दाणेदार आपलं जे आहे ते. अच्छा, जमिनीत काय बदल वाटतो तुम्हाला?
जमिनीत भुसभुशीत पण आहे जमिनीत आणि मऊ आहे.
मऊ आहे जमीन. अच्छा,
जे मीठ आल्यासारखं असं पांढरं जे उठत होतं ते एकदम कमी झालेलं आहे.
हां, ते कमी झाले. अच्छा अच्छा, आता थोडं नॉर्मल दिसतंय तुम्हाला ते प्रमाण.
नॉर्मल दिसते फक्त.
आता हा चालू आहे जवळजवळ मे महिना चालू झाला आहे, आता जवळपास 12 वाजायला आले, म्हणजे टेम्परेचर जास्त आहे, तरी पण काळोखी म्हणा असं दुपार धरणं हा प्लॉटचा प्रकार काय नाही आहे.
मे महिना चालू आहे. हां, हायला हायला. आणि अजिबात नाही, अजिबात नाही. 2 दिवस जरी या प्लॉटला जरी नाही तुम्ही पाणी सोडलं तरी प्लॉट हाय असा तुम्हाला दिसणार.
हां, दिसतोय. अच्छा अच्छा, मला जरा फळाची शायनिंग वगैरे दाखवत आहे. आता फळं चालू झाले त्याला, हे असं शायनिंग वगैरे त्याला आहे, कळी वगैरे पण चांगले निघाले.
गवारी गवारी दिसायला आलं.
ही गवारीची आत्ता फळं अशी आहेत, गवारी पण असे आले आता. हे वापरून तुम्हाला फरक चांगला वाटतो याच्यात.
फरक चांगला वाटतो.
आपण मला वाटतं किती वर्ष झालं वापरताय हे?
मी आता जवळजवळ 4 वर्ष झालं वापरतोय.
हां,
तिसरा माझा चौथा प्लॉट असेल वापरत.
चौथ्या प्लॉटला तुम्ही वापरताय, प्रत्येक वर्षी तुम्हाला चांगला रिझल्ट मिळतो याच्यातनं.
चांगला रिझल्ट आहे, चांगला रिझल्ट.
आणि
भेंडीला सुद्धा आता एक प्लॉट आहे माझा चालू भेंडीचा, पण त्याला पण भेंडीचा
हां, हा आतला प्लॉट आपला भेंडीचा आहे तिथला इथं आहे, तर तो थोडासा आता संपत आला प्लॉट आपला.
संपत आला तरी पण त्याला भेंडीला शायनिंग म्हणा जबरदस्त जबरदस्त.
हां, चांगला आहे.
तर ह्याच्या वापराने तुम्ही समाधानी आहे?
समाधानी, समाधानी.
बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
इतर शेतकऱ्यांनी पण याचा वापर करावा.
<clears throat> Power प्लॅन्टचा.
पॉवर प्लॅनचा, ब्लूमचा, नायट्रोचा.
अच्छा.
चांगला आहे.
अच्छा, चालेल. मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
आभार.